कुपवाड शहर आणि परिसरातील वाढत्या गुन्हेगारीचा बंदोबस्त करण्याची मागणी कुपवाड शहर राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आली आहे. कुपवाड शहर आणि परिसरात गुन्हेगारी वाढत आहे, तसेच नशेचे प्रमाणही वाढत असून गुंडांच्या टोळ्या निर्माण झाल्या आहेत. शांतता सुव्यवस्था धोक्यात आली आहे. परप्रांतीय लोकांची चौकशी करूनच त्यांना कामावर ठेवण्यात यावे. शहरात शांतता प्रस्थापित करून गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. अल्पवयीन तरुणात गुन्हेगारी आणि नशेचे प्रमाण वाढले असून त्यावर मात करण्यासाठी प्रबोधनात्मक उपाययोजना करावी, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत अशी मागणीही करण्यात आली आहे. यावेळी कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, युवक शहर जिल्हाध्यक्ष आकाश माने, अरुण रुपनर, ओबीसी प्रदेश सरचिटणीस सागर माने, दादासो कोळेकर, दाऊद मुजावर, तोहिद फकीर, अमोल धोत्रे, विजय खोत, मुदस्सर मुजावर, विकास जाधव, सुनीता जगधने, आशिष वाघमारे, आयुष आठवले, सौरभ मराठे, साहिल मोटे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.